कोकण विभागातील बहुसंख्य धनगर समाज हा सह्याद्री पर्वताच्या दऱ्याखोऱ्यात राहत असून या समाजाच्या अनेक शूरवीरांनी स्वराज्य रक्षणासाठी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रामाणिक साथ दिली होती. हा सह्याद्री पर्वतांच्या दऱ्याखोऱ्यात राहणारा धनगर समाज कायमच स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांशी एकनिष्ठ राहून कायम शिवसेनेबरोबर राहिलेला आहे. कोकण विभागातील मुंबईतील काही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष समर्थक बांधवांनी धाडसी निर्णय घेऊन मुंबईत घाटकोपर विभागात दिनांक 28/7/2024 रोजी शिवसेना नेते व गुहागर विधानसभा मतदारसंघाचे आमदार भास्कर जाधव व रत्नागिरी जिल्हाप्रमुख व माजी आमदार संजय कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत कोकण धनगर समाज रत्नागिरी या बॅनरखाली शिवसेनाप्रेमी धनगर समाज बांधवांचा मेळावा आयोजित करून कोकणातील बहुसंख्य धनगर समाज आजही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पाठीशी आहे हे दाखवून दिले. यापुढे कोकणातील प्रत्येक तालुक्यात असे जनजागृती मेळावे आयोजित करून येणाऱ्या विधानसभा निवडणुकात शिवसेनेप्रेमी धनगर समाजाचे कार्यकर्ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील राहतील, असे मत शिवसेनाप्रेमी धनगर समाजाचे नेते रामचंद्र आखाडे यांनी केलेलं आहे.